Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग तसेच पंचायत समिती purandar शिक्षण विभाग व जिजामाता high school and junior college व जिजामाता इंग्लिश मिडियम स्कूल Jejuri यांच्या वतीने बावनवे तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन सव्वीस व सत्तावीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचे उद्घाटन श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेचे सचिव माजी शिक्षणाधिकारी दत्तात्रय गवळी, मार्तंड देव संस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त मंगेश घोणे यांनी केले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर तसेच जिजामाता मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सरिता कपूर यांनी केले. यावेळी पत्रकार बी एम काळे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक कुंडलिक मेमाणे, सेकंडरी बँक मुंबईचे उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे, न्यू इंग्लिश स्कूल जवळ अर्जुनचे प्राचार्य उत्तमराव निगडे, हरणी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकरराव जगताप, माहूर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हनुमंत पवार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यालयाचे प्राचार्य युवराज घोळवे, महर्षी वाल्मिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक चव्हाण, पत्रकार सुनील वडणे, जिजामाता प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनासाठी परीक्षक म्हणून विलास वंजारी, संतोष आवारी, प्रभावती काळे, अलका पाटेकर हे जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत काम पाहणारे. यावेळी संस्थेचे सचिव व माजी शिक्षण अधिकारी दत्तात्रय गवळी म्हणाले की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये चिकित्सक वृत्ती असली पाहिजे, निरीक्षक वृत्ती असली पाहिजे, विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक साहित्य निर्मिती केली पाहिजे, प्रत्येक विद्यालयातून बाल साहित्यिक निर्माण झाले पाहिजे, विद्यार्थ्यांनी मेहनत करून नवनवीन प्रयोग तयार केले पाहिजे. आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील समस्या शोधून त्या समस्येवर मात करण्यासाठी संशोधन करून नवनवीन प्रयोग सादर केले पाहिजे. त्यावेळी निबंध व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलोफर इनामदार व स्नेहल भोसले यांनी केले, तर आभार नंदिनी गांजुरे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन पांडुरंग आटोळे, सारिका शेंडकर, वर्षा देसाई यांनी केले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, Jejuri. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.